बारामती एकेकाळी केवळ साखर कारखान्यांमुळे ओळखले जाणारे शहर आज राजकारण, सहकार आणि सत्तेच्या खेळांमधून चर्चेत आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडलेली एक घटना आता केवळ स्थानिक बातमी राहिलेली नाही, ती एक सत्तेच्या गैरवापराची, लोकशाहीच्या मूलभूत तत्वांना लागलेल्या भोवतालची आणि सहकाराच्या नावावर चालणाऱ्या राजकीय घोटाळ्यांची गंभीर कहाणी बनली आहे. या निवडणुकीत सहकार बचाव पॅनल या विरोधी गटाने जे आरोप लावलेत त्यात फक्त राजकीय द्वेष नाही तर तथ्यांची सावली आहे. हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. PDCC म्हणजेच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये रात्री 11 वाजेपर्यंत काम सुरू असल्याचा दावा करण्यात आला. या बँकेत माळेगाव कारखान्याच्या मतदार याद्या आढळल्याची माहिती समोर आली. ही निवडणूक प्रक्रिया निव्वळ सहकारापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती थेट सत्तेचा वापर करून प्रभाव टाकण्याचा मार्ग बनत चालली आहे. विशेष म्हणजे या रात्रीच्या सुमारास बँकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खासगी सहाय्यक सुनील मुसळे उपस्थित होते आणि मंत्री दत्तात्रय भरणे यांचे सहकारीही तिथेच होते, असा थेट आरोप सहकार बचाव पॅनलचे रंजन तावरे यांनी केलाय. या सर्व प्रकारामुळे बारामतीत फक्त राजकीय नाही तर सामाजिक तापमानही वाढले आहे. रंजन तावरे म्हणाले की बँकेमध्ये निवडणूक प्रक्रियेतील मतदार, त्यांचे नातेवाईक आणि शिफारस करणाऱ्यांची यादी सापडली. यामध्ये सिंचन विभागातील अधिकाऱ्यांची नावे देखील आहेत. त्यांनी पाणी वाटप संस्थांवर दबाव टाकून मदतीस भाग पाडल्याचा आरोपही त्यांनी केला. हे आरोप इतके गंभीर आहेत की यामध्ये जर खरं असल्याचं सिद्ध झालं तर ही केवळ निवडणूक प्रक्रिया नाही तर संपूर्ण सहकार यंत्रणेवरचा एक मोठा प्रश्नचिन्ह ठरेल. या प्रकरणावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही प्रतिक्रिया दिली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की कर्मचारी वरिष्ठांच्या सूचना नसताना बँक उघडण्याचं धाडस करणार नाहीत. एकदा लोकसभा निवडणुकीवेळीही असाच प्रकार घडला होता. आता पुन्हा तसंच घडत असल्याने यामागचं सत्य समजून घ्यावं लागेल असं ते म्हणाले. दुसरीकडे PDCC बँकेचे असिस्टंट मॅनेजर श्री जगदाळे यांनी यावर स्पष्टीकरण दिलं. त्यांनी सांगितलं की बँक सायंकाळी 5:30 वाजता बंद झाली होती, पण नंतर काही संगणकीय कामासाठी काही कर्मचारी उशिरापर्यंत थांबले होते. त्यांना फोन आल्याने ते पुन्हा बँकेत परत गेले. मात्र मतदार यादी बँकेत कशा आल्या याबाबत त्यांना माहिती नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. हा खुलासा कितपत समाधानकारक आहे यावरून आता नव्याने प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण निवडणुकीच्या रात्री शासकीय संस्थांमध्ये राजकीय नेत्यांचे हस्तक्षेप, बँकांसारख्या वित्तीय संस्थांमध्ये गुप्तरित्या फाईल्स आणि याद्या फिरवणे याने संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. यावर प्रतिक्रिया देताना युगेंद्र पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता निवडणुका केवळ सदस्य आणि सभासदांपुरत्या मर्यादित राहिलेल्या नाहीत. सत्ताधाऱ्यांकडून पैसे, दबाव आणि यंत्रणांचा वापर करून निवडणूक जिंकण्याचे प्रयत्न सुरू केले जात आहेत.
त्यांच्या म्हणण्यानुसार बँकेमध्ये फक्त साखर कारखान्याच्या नव्हे तर सहकारी शिक्षण संस्था, सिंचन संस्था आणि अन्य सहकार संस्थांच्या याद्या होत्या, जे स्पष्टपणे दर्शवतं की निवडणुकीचा कार्यक्षेत्र केवळ एका संस्थेपुरता मर्यादित नाही, यामध्ये संपूर्ण यंत्रणा गुंतलेली आहे. या सगळ्या प्रकरणातून मोठा मुद्दा पुढे येतो, सहकाराच्या नावावर चालणारी राजकीय सत्ता केंद्र. एकेकाळी सहकार ही लोकांची चळवळ होती, लोकांच्या विकासासाठी उभारलेली व्यवस्था होती. पण आज त्याच सहकार क्षेत्राचा वापर राजकीय गट सत्तेवर कब्जा मिळवण्यासाठी करतायत. बँका, कारखाने, सिंचन संस्था या सगळ्या सत्तेच्या साधनांमध्ये रूपांतर झाल्या आहेत. कारखान्यांमधील निवडणुका म्हणजे सामान्य सदस्यांच्या सहभागाची प्रक्रिया नसून राजकीय शक्तीचा एक खेळ बनली आहे. जर एखाद्या बँकेत रात्रीच्या वेळी विशेष व्यक्ती उपस्थित असतील आणि तिथे साखर कारखान्याच्या मतदार याद्या सापडत असतील तर ते निव्वळ योगायोग मानता येईल का, की ते ठरवून घडवलेलं षडयंत्र आहे? सर्वसामान्य सभासदाला विचारायचंय, त्याच्या मताचं महत्त्व खरंच आहे का, की आधीच निकाल ठरलेला असतो? आज सहकार क्षेत्रात जे चाललंय ते केवळ कारखाना निवडणुकीपुरतं मर्यादित नाही. ही यंत्रणा वापरून पुढील पंचायती, जिल्हा परिषदा आणि अगदी विधानसभा निवडणुकांवरही परिणाम घडवले जातात. त्यामुळेच या घटनेचा गांभीर्याने विचार होणे आवश्यक आहे. हे प्रकरण पोलिसात जाईल, निवडणूक आयोगाकडे तक्रारी जातील आणि कदाचित काही अधिकाऱ्यांवर चौकशीही होईल. पण खरा प्रश्न आहे, सहकार व्यवस्थेवर लोकांचा विश्वास उरतोय का? आणि जर नाही तर ती व्यवस्था कुणासाठी आहे? या संपूर्ण प्रकरणाकडे केवळ एका निवडणुकीच्या संदर्भात बघून चालणार नाही. हे एक लक्षण आहे एका मोठ्या आजाराचं, जो संपूर्ण सहकार क्षेत्राला पोखरत आहे. जर वेळेत उपाय केला नाही तर लोकशाहीचं हे एक महत्वाचं स्तंभ सहकार ढासळल्याशिवाय राहणार नाही. आता गरज आहे ती जागरूकतेची, विचारांची आणि सर्वसामान्य माणसाच्या हक्कासाठी एकत्र येण्याची. कारण जर बँक रात्री उघडी ठेवून निवडणुकीवर परिणाम होतो तर हे केवळ बँकिंग नाही, हे भविष्य घडवण्याचं एक सत्ताधीशांचं शस्त्र आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.